आप ही आप ही मैंने ना.
नहीं, आइए ना, आप भी आइए ना, आप भी आप भी आइए.
जवळ
आप दोनों ऊपर हो जाओ.
काय काय
देखो, हम्म, अपना फोटो आएगा कि नहीं? नहीं, आप ऊपर हो गए ना, हम नीचे हो गए.
रुक जाओ सर.
तुम्ही तिकडे. हां हां.
धन्यवाद, धन्यवाद.
बोने साहब, आओ जी, आओ जी, आपके पीछे जी.
कल आते
स्वागत.
इथे जे या हालचे रिपेअर रिपेअरिंगचं काम झालेलं आहे त्याकरिता उद्घाटन प्रसंगी आपल्या इथे उपस्थित सन्माननीय Khandelwal sir, Das sir, Thakur sir, Ali sir इथे उपस्थित झालेले आहे आणि इथे उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर या उद्घाटन प्रसंगी आणि शुभेच्छा देण्याप्रसंगी मी सन्माननीय खंडेलवाल सरांना आमंत्रित करते की दोन शब्द ठाकूर सर को आमंत्रित करूंगी की ठाकूर सर दो शब्द बोले.
अ, माझा शुभेच्छा सर्वांना ज्या इथल्या लाभ लाभार्थी लोकांना आणि अ, आमच्याकडून, आमच्या कंपनीकडून जेवढीही सातत्याने मदत होईल ते आम्ही प्रयत्नशील राहू आणि असे काही आणखीन प्रोजेक्ट आयडेंटिफाय केलं तर त्याच्यावर सहभाग करू, अ, हीच विनंती है ना. आणि अ, अ, असं वाटत आहे की सोसायटीला हा अ, जे मेन म्हणजे अ, हा असा प्रकरण आलाच नाही पाहिजे. कमीत कमी ते लोक राहिले पाहिजे, सर्व लोक आपल्या घरी आपल्या परिवारासोबत राहिले पाहिजे, याचा प्रयत्न घेणं ही आपलं जबाबदारी असायला पाहिजे. याच्यावरही आपण अ, थोडं लक्ष दिलं तर खूप चांगलं राहील. धन्यवाद.
तसेच संपूर्ण कार्यभार सांभाळणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या परिचित सोनूताई यांना पण मी विनंती करते की यांनी दोन शब्द बोलावे.
दोन हजार चोवीसला अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमामध्ये दहा वर्षाच्या आधी जी एम आरनी बांधकाम करून दिलं होतं. तर म्हणजे कारण की राहायला आम्हाला बिलकुल जागा नव्हती. आणि आमचे जे अली साहेब आहे, अकबर अली, त्यांना मी ना पत्र दिलं होतं की अली साहेब, आम्हाला एक हॉलची जरूरत आहे, कारण की आमची परिस्थिती मोठी गंभीर आहे. कारण की इथं आमदार खासदार अरुण यांनी आम्हाला काही मदत करत नव्हते. तर मी जी एम आरला प्रस्ताव दिला आमच्या अली साहेबाला. तर अली साहेबांनी आमचं बांधकाम चांगल्या रीतीने केलं आणि आमचे वृद्ध जे अनाथ लोक इथं राहायला लागले आणि त्यांची सोयी कार्य सोय झाली. तर आता काय झालं, दहा वर्षानंतर हे फाटायला लागलं, ऑटोमॅटिक क्रॅक यायला लागलं, जर झाडायचं तर एकदम धूळ उडायची. तर मी आणखी अली साहेबाला मी पत्र दिलं, अली साहेब आम्हाला थोडंसं काहीतरी द्या. तर आता आपले ठेकेदार कोणते, युवराज ठेकेदार यांना कॉन्ट्रॅक्ट देऊन त्यांनी ही पूर्ण आमचं रिपेअरिंग करून दिलं, संडास, बाथरूम, किचन आणि टॉयलेट, म्हणजे कमसे कम दोन ते दीड लाखाचं, आता माहीत नाही मला खर्च, परंतु दीड ते दोन लाखाचा खर्च आहे असा मला अंदाज आहे. तर आता आमचे लोक जे आम्ही राहायला खूप आणि आम्हाला चांगलं समाधान वाटतं. काय आता दुसरी गोष्ट, आता हे हॉल झालं, हे खूप छान झालं, कारण की आमच्यासाठी वृद्ध लोकांसाठी, परंतु आणखी आम्हाला एक हॉलची जरूरत आहे. काय जी एम आरला मी विनंती करते का जिथे तुम्ही जरूरत आहे तिथे बांधून द्या गड्या, आणि जिथे जरूरत नाही तिथे द्यायचं नाही, काही मतलब नाही. काय आता माझ्याकडे लोक येत आहेत तर मी लोकांना वापस करत आहे, कारण की माझ्याकडे बांधकाम नाही आहे त्यामुळे. तर आणखी आपले जे कोण बा आपले कोणशे साहेब, आता गावाला गेलं, विश्वकर्मा, विश्वकर्मा साहेबांनी मला वचन दिलं की सोनू ताई, मी तुम्हाला एक हॉल दोन महिन्याच्या नंतर मी बांधून देतो, काय असं मला त्यांनी म्हटलं.
विश्वकर्मा.
तर ठीक आहे बाबा, मला हे रिपेअरिंग करून द्या. दुसरी गोष्ट, आता आमचं लाईट बिल येते पाच हजार, तर मला साहेब आता तुम्ही आता मेन आहे, तर मला एक सो सोलरची जरूरत आहे. काय मला सोलरची जरूरत आहे. थोडंसं जर सोलरसाठी जर मदत केल्या तर ते खूप छान होईल, कारण की पाच हजार रुपये इलेक्ट्रिक बिल येते आणि मी भिकारी बाई, भीक मागून सियानी जगत आहे. काय ते आमची थोडीशी व्यवस्था करून द्या आणि तुमच्याकडून जसं जसं जमत तसं तसं मला एक रूमची जरूरत करून द्या. तिसरी गोष्ट, आता या महिन्यात दहा हजार रुपये लाईट बिल येणार, कारण की युवराज युवराज ठेकेदार आहे, त्यांनी इलेक्ट्रिकचा खूप वापर झालेला आहे. आता त्यांचे तर त्यांचे तर काही दोष नाही, परंतु सगळं इलेक्ट्रिकमुळे हे जे खोदकाम केलं इलेक्ट्रिकमुळे इलेक्ट्रिकचं खूप हे झालेलं आहे. तर ते बी थोडंसं आमच्याकडे बघा. काय.
तर मी जी एम आरचं आणि अली साहेबाचं आणि रोहणे साहेबाचं धन्यवाद करते. आणि तुम्ही आज आमच्या अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रम आलेले आहे आणि हे पूर्ण तुम्ही बनवून दिलेलं आहे, तरी मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते. तुमच्या परिवारामध्ये तुमचे बाल बच्चे सुखी रहो, का आनंदित राहो आणि सौ साल जिओ अशी मी प्रार्थना करते ईश्वरचरणी. आणि माझ्या वृद्ध लोकांना, माझ्या अनाथ लोकांना आज मकान दिलेलं आहे.